या बातमीचे प्रायोजक आहे रिलायन्स ट्रेंड्स. भारतातील सर्वश्रेष्ठ फॅशन डेस्टिनेशन रिलायन्स ट्रेंड्स, उमरेड येथे आपले स्वागत आहे. घेऊन येत आहे दिवाळी स्पेशल ऑफर. 3499ची खरेदी करा आणि मिळवा 249चे आकर्षक भेटवस्तू. 4999ची खरेदी करा आणि मिळवा 449चे आकर्षक भेटवस्तू. 7999ची खरेदी करा आणि मिळवा 999चे आकर्षक भेटवस्तू. शर्ती लागू. ट्रकच्या धडकेने मोटरसायकल चालक 33 वर्षीय व्यक्तीचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना 6 नोव्हेंबर रोजी भिवापूर वाय पॉइंट अनमोल हॉटेलजवळ घडली आहे. मृतक व्यक्ती पांडुरंग नामदेव लुटे, वय 33 वर्ष, राहणार मानोरा, तालुका भिवापूर, जिल्हा नागपूर, हा आपल्या मानोरा गावावरून कृषी उत्पन्न बाजार समिती उमरेड येथे आपली hero Honda CD don motorcycle क्रमांक MH 40 D 2389ने उमरेड येथे बाजारात चणा विकून परत जात असताना भिवापूर वाय पॉइंट अनमोल हॉटेलजवळ समोरून येणाऱ्या ट्रक क्रमांक MH 49 BZ 3959च्या चालकाने आपल्या ताब्यातील वाहन भरधाव वेगाने आणि निष्काळजीपणे चालवून मृतक यांच्या मोटरसायकलला समोरून धडक दिल्याने मृतक यांचा ट्रकच्या धडकेत जागीच मृत्यू झाला. या घटनेची फिर्याद फिर्यादी विष्णुदास लक्ष्मण जुनेदार, वय 52 वर्ष, राहणार मानोरा, तालुका भिवापूर यांनी उमरेड पोलीस स्टेशनला दिल्याने गुन्ह्याची नोंद करत गुन्हा तपासात घेतला. सदर ट्रक आणि ट्रक चालक कमलेश सहादेव मेश्राम, वय 35 वर्ष, राहणार कारधा, जिल्हा भंडारा या आरोपीला ताब्यात घेऊन पोलीस स्टेशन येथे आणण्यात आले असून पुढील योग्य ती कायदेशीर कार्यवाही चालू आहे. याबाबतचा अधिक तपास तपास अधिकारी API Bhagyashree Kulkarni, police station Umred या करीत आहेत. Mahadarpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.